ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. राज्य शासकीय सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करावी व नवीन अंशदायी योजना रद्द करावी, या आणि इतर मागण्यांसाठी पनवेलमधील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी चौदा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून बेमुदत संप पुकारले. पनवेल पंचायत समिती येथून एकच मिशन जुनी पेन्शनची घोषणा देत मोर्चा तहसील कार्यालय पनवेल येथे पोहोचल्यानंतर कर्मचारी संघटनेच्या शिष्टमंडळातर्फे तहसीलदार पनवेल यांना निवेदन देण्यात आले.
लागू करा, लागू करा. कोण म्हणतंय देणार नाही? एकच मिशन, एकच मिशन. हमारी युनियन, हमारी युनियन. एकच मिशन. लागू करा, लागू करा, लागू करा, लागू करा. कोण म्हणतंय देणार नाही? कोण म्हणतंय देणार नाही? एकच मिशन, एकच मिशन. बघता काय?